अरे गेलाय मध्ये उभं राहायला सुटला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढा चालू आले अतिशय सुंदर मागाची राजा आणि गुरुजी सुंदर गाडी आले मागण्या बदल गाडी आली गाडी प्रेक्षकांनी सावध राहा विशाला या ठिकाणी पाचशे बक्षाले समालोचना करताना दोनशे बक्षी दिला आपला मनपूर्वक धन्यवाद वळवा पंचवीस सोळा या मैदानातला गाडी क्रमांक चोवीस चा आणि गाडी क्रमांक चोवीस चा निकाला तास क्रमांक एक व धावलेली गाडी श्री प्रसन्न प्रसन इतुजा प्रसन्न गणेश परवान वाटेगाव या गाडीचा एक नंबरला उजोबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा हार्दिक